नमस्कार, माझे गाणं आहे माणूसकी नका सोडू, तुम्ही चांगुलपणा नका सोडू. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया माणुसकी नका सोडू, तुम्ही चांगुलपणा नका सोडू एक गाणं. माणुसकी नका सोडू, तुम्ही चांगुलपणा नका सोडू. माणुसकी नका सोडू, तुम्ही चांगुलपणा नका सोडू. अरे अरे, कोणाचे पैसे नका बुडू, नका नका नका, कोणाचे नुकसान नका करू. सत्यता, चांगुलपणा, माणुसकी, नम्रता, प्रेम नका विसरू. सत्यता, चांगुलपणा, माणुसकी, नम्रता, प्रेम नका विसरू. माणुसकी नका सोडू, तुम्ही चांगुलपणा नका सोडू. माणुसकी नका सोडू, तुम्ही चांगुलपणा नका सोडू. वाईट विचार नका करू, कोणाविषयी तिरस्कार नका करू. वाईट विचार नका करू, कोणाविषयी तिरस्कार नका करू. नका नका कोणाचा राग धरू, व्यसन नका करू. नका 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 कोणास फसू, दादागिरी दादागिरी कोणावर नका करू. चला चला चला, आपण चांगला मार्ग निवडू. चला चला चला, आपण चांगला मार्ग निवडू. माणुसकी नका सोडू, तुम्ही चांगुलपणा नका सोडू. माणुसकी नका सोडू, तुम्ही चांगुलपणा नका सोडू. जीवन एकदाच मिळते म्हणून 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 लागा लागा चांगला विचार करू. जीवन एकदाच मिळते म्हणून म्हणून लागा चांगला विचार करू. वाईट वागून, व्यसन करून, कोणाचे पैसे बुडवून, कोणाचा विश्वासघात करून या खोटे बोलून नका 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 समाजात बदनाम होऊ, अपमानित या लाचार होऊ, अपमानित या लाचार होऊ. तर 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 चांगले वागून, व्यवहार चांगला करून, लागा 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 मान सन्मानाने जीवन जगू. तर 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 चांगले वागून, व्यवहार चांगला करून, लागा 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 मान सन्मानाने जीवन जगू. माणुसकी नका सोडू, तुम्ही चांगुलपणा नका सोडू. माणुसकी नका सोडू, तुम्ही चांगुलपणा नका सोडू. पैसे कष्टाने मेहनतीने कमवा, चांगल्या चांगल्या सुंदर मार्गाने कमवा. पैसे कष्टाने मेहनतीने कमवा, चांगल्या चांगल्या सुंदर मार्गाने कमवा. वाईट कार्याने, वाईट मार्गाने या वाईट विचाराने नका कमवू. नका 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 तुम्ही भान हरपून जाऊ. लागा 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 चांगले जीवन जगू. लागा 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 चांगले जीवन जगू. चला चला चला, आपले जीवन सुधारू. चला चला चला, आपले जीवन सुधारू. माणुसकी नका सोडू, तुम्ही चांगुलपणा नका सोडू. माणुसकी नका सोडू, तुम्ही चांगुलपणा नका सोडू. काम कष्टात ईश्वर आहे. चांगल्या बोलण्यात, चांगल्या वागण्यात, चांगल्या राहण्यात, चांगल्या चांगल्या कृतीवारात ईश्वर आहे. काम कष्टात ईश्वर आहे. चांगल्या बोलण्यात, चांगल्या वागण्यात, चांगल्या राहण्यात, चांगल्या चांगल्या कृतीवारात ईश्वर आहे. ईश्वर परमेश्वर आहे. सत्यात, माणुसकीत, चांगल्या विचारात परमेश्वर आहे. म्हणून, म्हणून, म्हणून लागा, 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 चांगला सुंदर विचार करू. म्हणून, म्हणून लागा, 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 चांगला सुंदर विचार करू, चांगला सुंदर विचार करू. माणुसकी नका सोडू, तुम्ही चांगुलपणा नका सोडू. अरे, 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 कुणाचे पैसे नका बुडवू. नका, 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 कुणाचे नुकसान नका करू. सत्यता, चांगुलपणा, माणुसकी, नम्रता, प्रेम नका विसरू. सत्यता, चांगुलपणा, माणुसकी, नम्रता, प्रेम नका विसरू. माणुसकी नका सोडू, तुम्ही चांगुलपणा नका सोडू. माणुसकी नका सोडू, तुम्ही चांगुलपणा नका सोडू. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.